श्रुती सोड ना आता. बोलतच शौर्यने पुन्हा तिला मिठीत घेतले. शौर्य खाली झुकला आणि त्याने तिच्या पोटावर ओठ टेकवले. Miss you baby so much. बोलताना त्याच्या डोळ्यात पाणी आले होते. त्याच्याही नकळत एक अश्रू तिच्या पोटावर पडलाच. शौर्य. श्रुतीने त्याचा चेहरा वर केला तसा शौर्य लगेचच तिला बिलगला. दोघेही आता एकमेकांना घट्ट बिलगून बसले होते. थकल्यामुळे श्रुतीचा लगेच डोळा लागला. शौर्यने तिला व्यवस्थित झोपवले आणि तोही तिला मिठीत घेऊन तसाच पडून राहिला. आता पुढे. श्रुतीने गाडीत बसल्यावर वसंतरावांना मेसेज केला होता की शौर्य तिला घ्यायला आलाय आणि ती आज तिच्या घरी जात आहे. त्यांनाही मनातून आनंद झाला. लेक सासरी सुखी आहे म्हटल्यावर कोणत्या बापाला आनंद होणार नाही. काळजी घे इतकाच त्यांनी तिला मेसेज केला आणि श्रुती तिच्या सासरी गेल्याचं त्यांनी फोन करून घरी कळवलं. साधारण एक तासाभराने शौर्यच्या रूममधला फोन वाजला. श्रुतीची झोप लागली होती म्हणून त्याने दोघांचे फोन सायलेंटवर टाकले. शौर्यने पटकन फोन उचलला. भांडून झालं असलं तर दोघे जेवायला या खाली, सगळे वाट पाहतायत. मॉम यार भांडायला तिला घेऊन आलोय का? झोपलीय ती. मग उठव तिला, दोन जीवांची आहे पोर. कामाच्या नादात काही खातेय की नाही काय माहीत. तुला नसेल तिची काळजी, मला आहे. हो मॉम, पुरे तुझं लेक्चर, येतोय बोलतच त्याने फोन कट केला. कॉलेजमध्ये सगळ्यांना लेक्चर देणारा मात्र घरात सगळ्यांचं लेक्चर त्याला ऐकावं लागायचं. श्रुती उठतेस का? शौर्य थोडा वेळ ना. श्रुती त्याच्या मिठीत शिरत म्हणाली. चल आवर, नाहीतर ती तुझी सासू मला फाडून खाईल. श्रुती मात्र झोपेतच हसायला लागली. हसायला काय झालं? ह्या घरातली माणसं नक्की माझीच आहेत ना हाच मला आजकाल प्रश्न पडतो. तुमचीच आहेत, फक्त तुम्ही सगळ्यांना दुखावताय. प्लीज आता तू नको सुरू होऊस. आवर, सगळे जेवायला थांबलेत. तुम्ही आवरा तुमचं, मी नंतर फ्रेश होतो. पुन्हा श्रुती तशीच बेडवर लोळत पडली. शौर्यने त्यांचं आवरलं मग श्रुती फ्रेश झाली. श्रुती फ्रेश होऊन आली तेव्हा शौर्य कोणाशी तरी फोनवर बोलत होता. श्रुती बेडवर बसून त्याचीच वाट बघत होती. शौर्यनेही लगेच फोनवरचं बोलणं आवरतं घेतलं आणि श्रुतीसोबत तो खाली जेवायला आला. श्रुतीने लूज ट्राउझर आणि लूज टी-शर्ट घातलं होतं. तिचं पोट आता चांगलेच दिसू लागलं होतं. 2 दिवसांनी तिला सातवा महिना लागणार होता. पोट पुढे आलं असलं तरी तिच्या चालण्यात किंवा वागण्यात बिलकुल पण नाजूकपणा नव्हता. शौर्याचा हात तिच्या खांद्यावर होता आणि दोघेही हसत बोलत खाली आले होते. त्यामुळे सगळ्यांची काळजी मिटली होती. प्रश्न आता फक्त योगिताचा होता. कधी ही ह्या घरातून जाते असं कावेरीबाईंना झालं होतं. तिच्या येण्याने शौर्य आणि श्रुतीच्या नात्यात अंतर येता येता राहिलं होतं. शौर्यने श्रुतीला हाताला धरून चेअरवर बसवले आणि तोही तिच्या बाजूला बसला. आप्पासाहेब मात्र श्रुतीवर नाराज झाले होते. ती अशी न सांगता माहेरी गेली होती त्यांना अजिबात आवडलं नव्हतं. श्रुतीने त्यांच्याकडे पाहिलं. त्यांनी मात्र लहान मुलासारखं तोंड फिरवलं. आप्पा काय झालं? कावेरी, तुझ्या सुनेला सांग मी कट्टी आहे तिच्याशी. पण का आप्पा? काजोल, तू मला न सांगता माहेरी का निघून गेलीस? वरून एक फोनसुद्धा केला नाहीस. विसरलीस ना मला? नाही आप्पा, तुम्हाला कशी विसरेन? थोडी कामात बिझी होते. मला सांगायचंस ना, ह्या गोट्याला घरातून बाहेर काढला असता. श्रुतीला आता हसू फुटले. आप्पा प्लीज, आता मला मूल होणार आहे. आता तरी गोट्या म्हणू नका. शौर्य तोंड वाकडं करत म्हणाला.
तुझ्या मुलासमोर पण तुला गोट्याच म्हणणार. जा तुला काय करायचंय ते कर. आप्पाही शौर्यला टशन देत म्हणाले. श्रुती मात्र खळखळून हसत होती. योगिताला मात्र ह्या कशातच रस नव्हता. तिने नाक मुरडलं आणि ती जेवू लागली. श्रुतीसाठी रमाईने गरम गरम वडे केले होते. योगिताला वाटत होतं तिच्याकडे कोणाचं लक्ष नाही. पण श्रुतीची तिच्यावर बारीक नजर होती. काजोल, काय काय केलंस मला सगळं ऐकायचंय तुझ्या तोंडून. हो आप्पा, सगळं सांगते. आज काही गोष्टी तुम्हाला लाईव्ह दाखवते. तिचं बोलणं ऐकून योगिताला जोराचा ठसका लागला होता. पण कोणीच तिच्याजवळ गेले नाही. शौर्यही नाही. नाहीतर त्याचं काय झालं असतं ते न आठवलेलंच बरं. तो तसाच खाली मान घालून जेवत होता. जेवणे उरकली तशी योगिता गेस्टरूमकडे निघाली. थांबा मिसेस धांगडे पाटील, थोड्या गप्पा आमच्याबरोबरही मारा. तशी योगिता चपापली. तिला काय बोलावं ते सुचेना. कोण धांगडे पाटील? शौर्य श्रुतीला म्हणाला. मिसेस योगिता बाजीराव धांगडे पाटील, बरोबर ना? काय बोलतेस? माझं नाव योगिता देशमुख आहे. बोलून ती तशीच निघाली. तशी रमाई तिच्यासमोर येऊन उभी राहिली. ऐकलं नाही व्हय, ताईसाहेबासनी तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत, तवा तुमच्या जागेवर बसा. सगळेच आता एकदा श्रुतीकडे आणि एकदा रमाईकडे पाहू लागले. योगिता गुपचूप तिच्या जागेवर येऊन बसली. तिला दरदरून घाम फुटला होता. मग बोला योगिता मॅडम, रोज पोलीस स्टेशनमध्ये येऊन माझ्या न माहिती ज्या लोकांसोबत चर्चा करता त्या आता माझ्याशी करा. पोलीस स्टेशन? मी कधीच पोलीस स्टेशनला गेले नाही की साधं पोलीस स्टेशन कधी पाहिलं देखील नाही. तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. श्रुती हसली. गैरसमज माझा नाही गं, माझ्या नवऱ्याचा झालाय. माणसं ओळखता येत नाहीत त्यांना. ती शौर्यकडे एक कटाक्ष टाकत म्हणाली. श्रुती, ती माझी मैत्रीण आहे हे मी तुला आधीच सांगितले. तुमची हीच मैत्रीण तुमच्या घरात का शिरले हे माहीत नाही ना तुम्हाला? तू काय बोलतेस समजेल असं बोल. रमाई, श्रुतीने तिला हाक मारली. तसे रमाईने CCTVचे कॅमेरे आणून सगळ्यांच्या समोर ठेवले. ते बघून योगिता तर चांगलीच घाबरली होती. डॅड, तुम्ही सांगितले होते का घरात CCTV बसवायला? नाही, अधिकराव म्हणाले. मला गरज वाटत नाही या सगळ्याची. मग हे आले कुठून? श्रुती योगिताच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत म्हणाली. मला नाही माहीत. हो का? अगं पण हे होते कुठे? शौर्य म्हणाला. आपली आणि डॅडची रूम सोडून संपूर्ण घरात कालच्या दिवसभरात हे लागलेत. हो ना मिसेस धांगडे पाटील? योगिताची नजर काही केल्या वर व्हायला तयार नव्हती. योगिता, काय आहे हे? शौर्यने चढ्या आवाजात तिला विचारले. लावा धांगडे पाटलांना फोन लावा. हे बघ, मी कोण धांगडे पाटलाला ओळखत नाही. तरीही तिचा तो ॲटिट्यूड पाहून श्रुतीचं डोकं सटकलं. श्रुतीने कमरेची गन काढून तिच्यावर ताणली तशी ती घाबरून रडायला लागली. ए चल, खूप नाटकं झाली तुझी. लाव तुझ्या प्रिय नवऱ्याला फोन लाव. अहो लावते. व्हिडिओ कॉल कर हां, बघू तुझा नवरा काय म्हणतोय ते. घाबरून तिने धांगडेला फोन केला. अहो, बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. काय झालं? सांगितलं होतं ना काहीही झालं तरी मला फोन करायचा नाही. मग कोणाला करणार तुमच्या सौभाग्यवती फोन? आम्हाला तरी त्यांचं नाव कळू दे. तू तू लायकीत राहा, कळलं ना? श्रुतीला पाहून धांगडे चवताळला होता. ए आवाज खाली घे. तुझं लायसन्स जप्त झालं तरी अंगातली मस्ती नाही गेली. बायकोला पाठवलेस पुरावे शोधायला आणि माझ्या घरात CCTV बसवण्याची हिंमत कशी झाली तुझी? कोण बायको? मी नाही ओळखत हिला. बघ, एवढ्यात तुझा नवरा तुला विसरला पण. तुझ्या दोन्ही मुलांनाही विसरला वाटतं, श्रुती म्हणाली. कोण मुलं? कुठली बायको?
एक व्हिडिओ पाठवते तो बघ. धांगडेला आणि योगिताला दोघांनाही श्रुतीने एक व्हिडिओ पाठवला. बघून दोघेही शॉक झाले. मी सगळं खरं खरं सांगते पण प्लीज माझ्या मुलांना काही करू नकोस. धांगडेही आता वरमला होता. योगिताने मग ती कशी श्रुतीच्या घरात शिरली ते सांगितलं. पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा ती त्या बार मालकाला भेटायला यायची तेव्हा तिने शौर्य आणि श्रुतीला एकत्र पाहिले होते. निशांत सरांकडून पुढची इन्फॉर्मेशन मिळाली होती. त्याचाच फायदा घेऊन ती शौर्यच्या कॉलेजवर जॉबसाठी रुजू झाली. ज्या मुलीच्या जागेवर ती रुजू झाली होती त्या मुलीला अजून सोडवायचं होतं. तिला कुठे ठेवले तेही योगिताने सांगितलं. श्रुतीच्या घरातल्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी तिच्या घरात CCTV बसवायला योगिताला सांगण्यात आलं होतं. शिवाय तिच्या नवऱ्याच्या विरुद्धचे पुरावेही तिला हवे होते. श्रुतीने एक फोन केला. कॉन्स्टेबल राणी आणि कॉन्स्टेबल मीना लगेच हजर झाल्या. मॅडमना आज पार्लरची ट्रीटमेंट द्या. व्यवस्थित मेकओव्हर करा. उद्या ह्या कोण आहेत ते ओळखता आलं नाही पाहिजे. Yes madam. दोघींनीही श्रुतीला सॅल्यूट केलं आणि योगिताला घेऊन जाऊ लागल्या. प्लीज श्रुती सोड मला. मी पुन्हा तुझ्या घराकडे काय पण तुझ्याकडेही वाकडी नजर करणार नाही. तेच योग्य राहील आणि हा विचार माझ्या घरात माझ्या आयुष्यात पाऊल ठेवण्याआधी करायचा होतास. घेऊन जा मॅडमना. श्रुती आता शांतपणे चेअरवर बसली. सगळेच तिचं हे रूप आज पाहत होते. शौर्यने एक दोन वेळा पाहिलं होतं. काय पण म्हणा ताईसाहेब, हे असलं काम करायला लय भारी वाटतं बघा. रमाई, इथून पुढे घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर तुझी अशीच नजर राहू दे. धोका फक्त माझ्या जीवालाच होऊ शकत नाही. ह्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवाला होऊ शकतो. अगदी तू सुद्धा येतेस त्यात रमाई. घरचे सगळे नोकर कोणीही. श्रुती, पण तुला कसं हे सगळं कळलं? शौर्य, माझं कामच आहे ते. काल रमाईने फोन करून योगिताबद्दल सांगितलं. बस तेव्हाच डाऊट आला होता. मग मी माझी माणसं कामाला लावली. मॅडमची पूर्ण कुंडली काढली. योगितामुळे एका निष्पाप मुलाने जीव दिलाय. त्या केसमधून वाचवण्यासाठी तिला धांगडे पाटलाने लग्नाची ऑफर दिली आणि नाईलाजास्तव तिने ती स्वीकारली. धांगडे पाटील मोठा क्रिमिनल वकील आहे. त्याच्या मुसक्या सध्या मी आवळल्या आहेत. त्यामुळे हे असे नको ते उद्योग तो करतोय. श्रुती श्वास सोडत म्हणाली. बरं ते जाऊ दे आता. आमची सून API झाली तर काही सेलिब्रेशन होईल की नाही? अधिकराव हसत म्हणाले. कधी? शौर्य तिच्याकडे पाहत म्हणाला. काल. श्रुती हसत म्हणाली. मग सांगितलं नाहीस? कसं सांगणार? तू दुसरीकडे गुंतला होतास ना. शेवटी कावेरीबाईंनी त्याला टोमणा मारलाच. मॉम बास ना आता ते. किती वेळा सगळे तेच तेच ऐकवणार आहात? सगळ्यांची जाहीर माफी मागतो बास. शौर्य सगळ्यांसमोर झुकून हात जोडत म्हणाला. श्रुतीने त्याचे दोन्ही हात खाली घेतले. सगळे तिच्याकडे अवाक होऊन पाहत होते. माझ्या नवऱ्याने असं झुकलेलं मला नाही आवडणार. शौर्यने लगेच तिला मिठीत घेतले. वेडी, तो हसत म्हणाला. ह्या क्षणाला घरातल्या सगळ्यांनाच तिचा अभिमान वाटला होता. ती जितकी कर्तव्यदक्ष होती तितकीच शौर्य आणि तिच्या नात्याला हळुवार मनाने जपत होती. श्रुतीच्या वागण्याने खरंतर शौर्य ओशाळला होता. खरंच तो माणसं ओळखायला चुकला होता. आधी चित्रा, मग रमेश आणि आत्ता योगिता. बरं, रसमलाई कोणाला आवडते? अधिकराव म्हणाले. तशी श्रुती पटकन लहान मुलासारखी म्हणाली, मला. आणि लगेच ती शौर्यपासून बाजूला झाली. Thanks dad, बोलतच तिने उचलून तोंडातही टाकली. अगं हो हो, ठसका लागेल ना, कावेरीबाई तिला म्हणाल्या. इतक्यात एक माणूस आईस्क्रीम घेऊन आल्याचा फोन गेटवरून आला. श्रुतीने त्याला आत सोडायला सांगितले.
पैसे देऊन तिने ते आईस्क्रीम घेतले आणि रमाईला, घरातील सगळ्यांना म्हणजे अगदी नोकरांनाही द्यायला सांगितले. आईस्क्रीम खाऊन थोडा वेळ गप्पा मारून सगळे आपापल्या रूममध्ये झोपायला निघून गेले. श्रुती वर त्यांच्या रूममध्ये गेल्यावर बाल्कनीत जाऊन उभी राहिली. शौर्यने तिला मागूनच मिठीत घेतले आणि तिच्या मानेवर ओठ टेकवले. शौर्य, आता नको ना. मला हवाय. शौर्य तिला घट्ट मिठी मारत म्हणाला. शौर्य, डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितलीय. तू कधी गेली होतीस डॉक्टरांकडे? ते मॉम घेऊन गेल्या होत्या. मला का नाही सांगितलं? सगळं ठीक आहे ना? हो, सगळं ठीक आहे. आणि तसाही तुम्हाला कुठे वेळ होता? नको ना यार श्रुती आता तो विषय. सॉरी ना. सॉरी किती छोटासा शब्द आहे ना? शौर्य, तुम्ही पुरुषांनी प्रत्येक वेळी सॉरी म्हणायचं आणि आम्ही ते मान्य करायचं. श्रुती प्लीज, मला आता तो विषय नकोय. मला कंटाळा आलाय. मला आता तू हवी आहेस. बोलतच शौर्यने तिच्या मानेवर बाईट केले. आह. श्रुती कळवळली. शौर्य, पण प्लीज आज फक्त. त्याने तिला उचलून बेडवर नेले. तिलाही तिचा शौर्य हवा होता. शौर्यने तिला बेडवर झोपवले आणि तो तिच्यावर झुकला. शौर्य तिला डीपली किस करत होता. श्रुतीही त्याला प्रतिसाद देत होती. काही क्षणातच हळुवारपणे दोघेही एकरूप झाले. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.